हे कोकणातलं दृश्य नाही किंवा कुठल्याही पर्यटन स्थळाचं दृश्य नाही, हे आहे आपल्या सोलापूरच्या खंदक बागेतलं दृश्य. नारळाची झाडं, भोवतालचा भुईकोट किल्ला, रमणीय परिसर, पावसाची टिपटीप, फुलांचा सडा, उंच उंच झाडी आणि सर्व काही शांत वातावरण. आपण जणू काय एखाद्या पर्यटन स्थळी आहोत याचाच फील आल्याशिवाय राहणार नाही. सोलापूरचं हे दृश्य नक्कीच आपल्याला आवडेल असंच आहे.